मंडळी, गावची भन्नाट या चॅनलमध्ये स्वागत. आपण बनवतोय ताक ताक भजी. त्यासाठी बघा, एवढी अशी मोठी वाटी सर्वसाधारण पावशेर असं बेसन पीठ घेतलं आहे. अर्धा चमचा धना पावडर घेतली, एक चमचा लाल मिरची पावडर घेतली, अर्धा चमचा मीठ घेतलं आणि तडक्यासाठी बा थोडेसे जिरे घेतले आणि गावठी तूप घेतलं आणि 1 लिटर ताक घेतलेले आणि आपल्याला लागणारं खाद्यतेल घेतलेले. प्रथम आपण हे पीठ, मीठ आणि मिरची सह धना पावडर एकत्र चांगले कालवून घेऊया. हे बघा. तेव्हा सर्व असं एकत्र करून घ्यायचं आहे. मिरची, मीठ, धना पावडर. तेव्हा आता आपण पीठ कालवून घेऊया आणि जसं लागेल तसं पाणी टाकायचं आहे. त्या हिशोबाने आपल्या भाज्याच्या हिशोबाने पीठ कालवून घ्यायचं. जास्त पाणी टाकायचं पातळ होण्याची शक्यता असते. माझ्या गॅस ठेवायचं आहे आणि त्यात तेल टाकून घेऊ. आता तेल गरम होऊ द्यायचे, त्यानंतर आपण त्याच्यात भजे सोडूया. हे बघा मंडळी, आता तेल तापलेलं आहे. आपण आता भजे सोडून घेऊया ताक भज्यासाठी. भजे फिरून घेऊया आपण. ते आपण एक गावठी तूप घेतो ते एक चमचा, ते आता गरम करून घेऊया. बघा, गावठी तूप आपण गरम करून घेतलेलं आहे ते आता. बघा, आपण जे भजे घेतले ते गरम करून आपण जे भजे तळून घेतले ते आता ताकामध्ये टाकून घेऊया.
गॅस बंद करा ना.
आणि पुन्हा थोडंसं एकदा गावठी तूप गरम करून घेऊया. मग गावठी तूप गरम झालं तर आता आपण जिरे टाकून घेऊया.
आणि ते गावठी तुपात आता जिरेला आपण तडका देऊन ते आता भज्यांमध्ये टाकूया ताकामध्ये.
पांगून टाकायचं.
हे बघा, आता टाकून आता बंद करायचं आणि 2 ते 3 तास फ्रीजमध्ये ठेवायचं. मग आपले आंबट तिखट असे हे ताक भजे. हे बघा, आपण फ्रीजमध्ये 3 तास ठेवून घेतले ते आणि हे बघा घालून घ्यायचे. हे बघा कसे भजे एकदम टम्म फुगलेले आहे. तर आपल्या दोन छोटे मुलं आहे आपल्या घरचे, त्यांना आपण ती टेस्ट देऊया कसं लागतंय, <clears throat> त्यांना विचारून बघूया. आमच्या घरचे दोन छोटे मुले ती टेस्ट घेऊन दाखवते. खा रे. शाहू काय कसं लागतं?
अतिशय भारी.
कसं पण कसे आंबट तिखट आहे का तिखट असे का आंबट आहे?
आंबट.
आंबट तिखट आहे ना? एकदा खाऊन एक मी एक ते टेस्ट घेऊन बघतो. आंबट तिखट अतिशय भन्नाट. आणि आपण जे भजे काढले ते बघा, त्यात पूर्ण ज्या ताकात टाकले ते ते ताकामध्ये टम्म फुगले ते. म्हणजे ते तुम्हाला एकदा टेस्ट घेऊन दाखवतो. अतिशय भन्नाट खाण्यासाठी लागत आहे. अशा प्रकारचे तुम्ही ताक भजे एकदा करून बघा. आमच्या रेसिपी आवडल्या तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नमस्कार.